किरणापूर लगतच्या कन्हान नदीपत्रातून रात्रंदिवस चालते अवैध रेती वाहतुकीची तस्करी. नागपूर मौदा पोलीस स्टेशन हद्दीतील किरणापूर लगतच्या नदीपात्रातून रात्री चालतो रेती चोरीचा खेळ. त्या क्षेत्रातील बीट जमादार यांचे दुर्लक्ष. संचारबंदी असो की पावसाळा, त्या व्यतिरिक्त इतर दिवस रात्र देखील मोकाट स्थिती तालुक्यात माफियांची झाली आहे. कन्हान नदीच्या पात्रातून वाळूचे अवैधरित्या उत्खनन आणि वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे. जणू काही वाळू माफियांवर स्थानिक पोलिसांची कृपाच असल्यासारखी दिसून येत आहे. उत्खनन आणि वाहतुकीमुळे दिवसाकाठी लाखांवर महसुलाचे नुकसान होत आहे. पोलीस विभाग, खनिज कर्म, वाहतूक, पर्यावरण, गुन्हे शाखा आदी विभागाकडून फारशी कारवाई होत नसल्याने वाळू माफिया फोफावले आहेत. यामुळे शांतता आणि सुव्यवस्था भंग होत आहे. गुन्हे वाढू लागले आहेत. किरणापूर बीट जमादार मौदा व स्थानिक मंडळ अधिकारी याला तितकेच जबाबदार आहेत. तलाठी आणि काही महसूल अधिकाऱ्यांमुळे वाळू माफिया बिनधास्तपणे चोरी करतात. वाळू माफियांचे फंटर ठिकठिकाणी पाळले जातात. किरणापूर मौदा मंडळ अधिकारी नाममात्र फक्त कारवाई करतात. दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री महसूलचे मंडळ अधिकारी व पथक यांनी एक अवैध रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टरवर किरणापूर नदी पात्रातील अवैधरित्या ट्रॅक्टर वाहतूक करताना मिळून आल्याने त्यावर जप्तीची कारवाई केली. तेथील मंडळ अधिकारी श्री राहुल भुजाडे यांनी ही कारवाई दिखाव्याकरिता नाममात्र करण्यात आली. तेथील अधिकारी फक्त आपापले हात ओले करून घेत असतात. पोलीस अधिकारी व मंडळ अधिकारी तसेच तलाठी अधिकाऱ्यांच्या दिवसरात्र सुरू असलेले वाळूगाडी चालक त्याखालील अधिकारी आपापले हात ओले करून घेतात. अधिकाऱ्यांना जाऊन दावणीला बांधल्यागत केल्याने नाममात्र कारवाई दिसून येते. पोलिसांनी एखादी कारवाई केल्यास सुपूर्द नाम्यावर ट्रॅक्टर न्यायालयातून सुटून जातो, त्यामुळे त्यांना फारसी भीती वाटत नाही. मात्र महसूल विभागाची कारवाई झाल्यास 1,08,000 रुपयांचा दंड भरल्याशिवाय गाडी सुटत नाही. त्यामुळे तितक्या लांब जाण्यापेक्षा अधिक प्रकरण मंडळाधिकारी व पोलीस यांच्याकडून सेट केले जातो. दिवसेंदिवस अवैध वाळूच्या धंद्यात येणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. पांढऱ्या पोशाखातील राजकीय नेते देखील या सक्रिय आहेत. वाळू माफिया यांच्या हैदोस थांबवण्याकरिता जिल्हाधिकारी व पोलिसाची यांनी स्थानिक मंडळाधिकारी व पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक लोकांकडून होत आहे. विदर्भ संपादक विजय चिलकुरी.